तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमाबद्दलची एक सर्वात महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली, तर या जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना आता लवकरच Nuksan Bharpai ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर ही सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन शेतकऱ्यांसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. तर भारताला कृषीप्रधान देश बनवण्यासाठी शेतकऱ्यांचा हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण शेतकरी आपल्या भारतामध्ये राज्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेत असतात, परंतु या शेतकऱ्यांना ह हवामानाची कधी कधी साथ मिळत नाही. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्याचे भरपूर मोठे नुकसान झालेले होते. तर सरकारने अहवाल सादर केला, तर प्रत्येक जिल्ह्यातील पाहणी केली आणि त्यांना पीक विमा मंजूर केलेला आहे. तर आता सर लवकरात त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा हा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर पीक विमा आता मंजूर केलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याची भरपाई आता लवकरच या ठिकाणी मिळणार आहे. याची विश्लेषित माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता या ठिकाणी आनंदाची बातमी. तर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. तर अशा शेतकऱ्यांना आता राज्य सरकारकडून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा घेण्यात आलेला होता. तर आता ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा हा मिळाला नाही आहे, तर त्यांना आता लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा हा लवकरच त्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर विशेषतः नाशिक जिल्हा, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान हे झालेले होते. तर या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत आता राज्य सरकारने या ठिकाणी पीक विमा वाटप संबंधित एक मोठे पाऊल हे उचललेले आहेत. तर राज्य सरकारने पीक विमा वाटपसाठी एक नवीन पद्धत ही स्वीकारलेली आहे, जी बीड पॅटर्न किंवा कप अँड कॅप पॅटर्न म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या पद्धतीनुसार पीक विम्याची रक्कम एकशे दहा टक्केपर्यंत असल्यास ती पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित केली जाते. मात्र जर ही रक्कम एकशे दहापेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम राज्य सरकारकडून या ठिकाणी देण्यात येत आहे. तर आता राज्य सरकारने पीक विमा वाटपसाठी आता नवीन पद्धती स्वीकारलेली आहे, ती म्हणजे बीड पॅटर्न. तर आता लवकरच जे सुद्धा शेतकरी पात्र असतील या पीक विम्यासाठी, तर त्यांना आता लवकरच हा पीक विमा हा मिळणार आहे. तर या ठिकाणी सहा प्रमुख जिल्हे दिलेले आहेत. तर यामध्ये आहे अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि सातारा. तर एकूण तीन हजार तीनशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी या राज्यांसाठी सॉरी या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुमचासुद्धा जिल्हा असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव हे सांगू शकतात.
तर पीक विमा कंपन्यामार्फत वितरित होणाऱ्या रक्कम एकशे दहापर्यंत म्हणजे एक हजार तीनशे नव्वद कोटी रुपये आणि राज्य सरकारकडून देय असलेली अतिरिक्त किंमत म्हणजे एकशे दहापेक्षा जास्त जर असेल तर या ठिकाणी एक हजार नऊशे तीस कोटी रुपये हे या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर यापूर्वी राज्य सरकारने एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधीसुद्धा या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हालासुद्धा हा पीक विमा हा मिळालेला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता नव्याने मंजूर झालेला एक हजार नऊशे तीस कोटी रुपयांचा निधीमुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा हा मिळणार आहे. तर आता एक हजार नऊशे तीस कोटींचा निधीसुद्धा आता शेतकऱ्यांना हा वितरित करण्यात येणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. तर राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर पीक विमा वाटपाची नवीन यंत्रणा आणि मंजुरी झालेल्या निधीमुळे आता शेतकऱ्यांना नुकसानाची योग्य भरपाई मिळणार आहे. तर आता लवकरच सर्व शेतकऱ्यांना आता हा पीक विमा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जिल्ह्यामधील विमा कंपन्यामार्फत पीक विमा वाटप हा करताना काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्यामुळे विमा कंपन्यांकडून टाळाटाळ होत होती. तर मात्र आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे या अडचणींवर सुद्धा आता या ठिकाणी मात करण्यात येणार आहे. म्हणजे पीक विमा वाटप संबंधित जी सुद्धा अडचण होती ती सुद्धा आता या ठिकाणी त्या अडचणींवर या ठिकाणी आता मात करण्यात येणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांची हितोषी असून त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा फायदा होणार आहे. तर यामध्ये पीक विमा वाटपची प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. त्यानंतर जर शेतकऱ्यांना आता नुकसानाची भरपाईसुद्धा आता लवकरात लवकर मिळणार आहे. तसेच राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमार्फतसुद्धा समन्वय वाढवण्यात येणार आहे. तसंच भविष्यात अशा प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी एक कार्यक्षम यंत्रणा उभी राहण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने आता हे जे नवीन नियम आहे तर अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांनासुद्धा आता लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा हा जमा होणार आहे. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी नक्की ही आनंदाची बातमी. तर पीक विमा आता मंजूर झालेला आहे, त्यामुळे अशा प्रकारे जो आपल्याला मिळतात तर आता सर्व शेतकऱ्यांना आता हा जो मंजूर झालेला पीक विमा आहे तो आता लवकरच मिळणार आहे. तर आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी पीक विमा हा मिळालेला आहे. जर तुम्हाला अजूनसुद्धा मिळाला नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये हे कळवू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.